नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणावरून होणाऱ्या आरोप प्रत्यारोपांवर थेटपणे भाष्य केलं आहे. ज्या मराठा समाजाने अनेकांना मोठं केलं त्या मराठा समाजाला आज जेव्हा देण्याची वेळ आलेली आहे तेव्हा समाजात तेढ निर्माण करणं चुकीचं आहे. दरम्यान प्रतापगडावरील गडकोट मोहिमेच्या समारोपाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती होती. मागच्या एकोणचाळीस वर्षापासून रायरेश्वर ते प्रतापगड अशी पायी दौड तरुण करत असतात. तरुणांमध्ये मोठा उत्साह दिसून आला असं यावेळी शिंदे म्हणाले. त्याचबरोबर मराठा आरक्षणावरून होणाऱ्या टीका टिप्पणीवरून माध्यमांशी बोलताना शिंदे म्हणाले की राज्य सरकारने मराठ्यांना आरक्षण देण्याची भूमिका घेतली आहे. कायद्याच्या चौकटीमध्ये बसणारा आणि ओबीसीसह इतर समाज घटकांवर अन्याय न होऊ देणारं आरक्षण सरकार देणार आहे. दरम्यान राज्यात मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडू लागलेल्या आहेत. त्या संदर्भात नोटिफिकेशन देखील काढण्यात आले. आरक्षणाची स्पष्टता येण्यासाठी कालचं नोटिफिकेशन काढण्यात आलेलं असून समाजाला न्याय मिळावा अशी सरकारची भूमिका आहे. त्याच दरम्यान शिंदे पुढे म्हणाले, मराठा समाजाला न्याय मिळावा अशी सगळ्यांचीच भूमिका असूनही काही लोक वेगळी विधानं करत आहेत. मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसली अशी विधानं करणं चुकीचं आहे. मराठा समाजाने अनेकांना मोठं केलं, परंतु जेव्हा मराठ्यांना देण्याची वेळ आली तेव्हा असं बोलू नये. हे सरकार सगळ्यांचं आहे, त्यामुळे सर्वांना एकत्र घेऊन आम्हाला पुढे जायचे आहे. समाजात तेढ निर्माण करायचं काम कुणीही करू नये असं म्हणत मुख्यमंत्री शिंदे यांनी सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांना कडक इशारा दिला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.